आपला दशरथ भाई गाडी चालू राहिला रिक्षा आज. तर आपल्या न्यू चॅनलमध्ये आपलं तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपलं 10 एप्रिलपर्यंत चॅनलचं जरा शक्यता कमी होते मित्रांनो. तर तुम्ही जर चांगला जर सपोर्ट जर केला तर नाही करत काहीतरी होऊ शकतंय बा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट करा मित्रांनो. आता वेळेस गाडी गेली, जरा मी डचकलो होतो, पण ते जरा अशीच होती. अरे तर चला मित्रांनो, पुढच्या भागात घेऊन चाललो. आता आम्ही चाललोय गावामध्ये आणि त्या निमित्तानं दशरथला दिली गाडी चालवायला. आणि चालता चालता नाही का काय करायचं रे? तर मित्रांनो, जरा चाललो आम्ही, तर मग तुम्हाला तिकडे गावात गेल्यावर मोठ्या भागात घेऊन चालतो या. मित्रांनो, आपण दळण गावामध्ये ठेवलेलं आहे ना. आपण आता नाही का थोडंसं मावशीकडे आलो होतो, त्यांच्या जरा काय म्हणजे पहिले काय आलं मित्रांनो, पहिले सुद्धा त्यांच्या घरी गेलो. दसरा त्यांच्या घरी गेल्यानंतर मग तिथं मावशी बसली होती. मावशी त्यांना गाड्या गेला होत्या. मावशी म्हणे मग मला नसतो, मग मी त्याच्यामुळे मग इकडं आलो त्यांच्या मळ्यामध्ये. ह्या बघा त्यांच्या घरावर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक घर बनण्याचा ब्लॉग टाकला, त्यांच्या घर बनण्याचा एक ब्लॉग आहे मित्रांनो, पहा तुम्ही. आणि ही नारळी झाड त्यांचं हे बघा कसं घर आहे मित्रांनो. तुम्ही एक ब्लॉग पहा मित्रांनो. एक तो दसऱ्याचा लहान छोटा भाई. हां.
गाय सगळं.
तर मग मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करून टाका आणि जास्तीत जास्त आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मला सपोर्ट होईल मित्रांनो एका गरीबाला आणि चांगलं काहीतरी करा मित्रांनो. नंतर तर मग आपले हे चॅनल जर नाही जर सक्सेस झालं मित्रांनो, तर आपल्याला एक न्यू मोबाईल घ्यायचा आहे आणि न्यू कार्ड घेऊ. मग तिकडून पुढं एक गेमिंगचं चॅनल आणि एक ब्लॉगचं चॅनल, हे असे दोन चॅनल तयार करू आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
तर मित्रांनो, व्ह्यू आहे.
बघा. येऊ म्हणजे त्यांचं मागचं नजारा पहा मित्रांनो.
तर मला दर्शनचं एक ब्लॉग चॅनल.
हां, दर्शन खिराडकर यांचं एक चॅनल आहे आपल्या एक.
ब्लॉग चॅनल आहे गाईज मावाला, त्याच्यावर लाईक सबस्क्राईब करा. मै मै मी मै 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 काही लोक पाहत असेल त्यांना नम्र विनंती आहे, हे गरीबाला लाईक सबस्क्राईब कमेंट करा.
हां, आणि त्याला जरा सपोर्ट करा मित्रांनो, कारण एवढ्याशा लहान वयामध्ये तो काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, त्याला सपोर्ट करा. दर्शन नाही, दशरथ खिराडकर असं या नावानं आहे मित्रांनो. म्हणजे अजून काही डीपीला फोटो वगैरे टाकला नाही मी, तुम्ही फोटो वगैरे टाकून देतो एक पण. तर मित्रांनो, पाहून घ्या तुम्ही, असातला आहे तो. तर लहान त्याला फॉलो करा आणि लाईक करा. तर चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.